स्थलांतरित मजुरांचाही अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना पाठिंबा. भविष्यात एकही आदिवासी मजुरीसाठी इतर राज्यात जाणार नाही, सुशीलकुमार पावरा. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना स्थलांतरित आदिवासी मजूर बांधवांनीही पाठिंबा दर्शवलाय. सर, आम्ही तुम्हाला मतदान करण्यासाठी नंदुरबारला येणार आहोत. प्रथमच आमचा रोजगाराचा प्रश्न सोडवू शकेल असा उमेदवार आमच्या तुमच्या रूपात आम्हाला मिळालाय, असे फोनवर बोलत गुजरात, पंढरपूर, पुणे या भागात कामानिमित्त गेलेल्या आदिवासी मजूर बांधवांनी अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना जाहीर पाठिंबा दिलाय. आम्ही कोविड कालावधीत बाहेरगावी फसलेल्या मजूर बांधवांना स्वतःचे पैसे खर्च करून गाडी करून स्वतःच्या स्वगृही पोहोचवले आहेत. ठेकेदार मजुरांना मजुरी देत नाहीत, अशा वेळी भांडून मजुरी मिळवून दिली आहे. मजुरांसाठी बिरसा फायटर्स टीमने चांगलं काम केलंय याची जाणीव मजूर बांधवांना आहे. आम्ही नंदुरबार लोकसभा क्षेत्रात कारखाने आणू, सूतगिरणी आणू, उद्योग आणू, लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून देऊ अशी आमची इच्छाशक्ती आहे. भविष्यात एकही आदिवासी बांधव दुसऱ्या राज्यात किंवा जिल्हा सोडून जाणार नाही याची मी गॅरंटी देतो. मी सगळ्या आदिवासी मजूर बांधवांना आवाहन करतो की तुम्ही यावेळी लोकसभा निवडणुकीत मतदान करायला या. तुमचे मत खूपच किमती आहे. तुमची मते नंदुरबार लोकसभा क्षेत्राचा निकाल बदलू शकतात, असे आवाहन अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी केलंय. सुशीलकुमार पावरा यांना अठ्ठावन्न पेक्षा अधिक संघटनांनी जोरदार पाठिंबा दिलाय. विद्यार्थी व शिक्षक संघटनांनी पाठिंबा दिला. मराठा समाजाचाही पाठिंबा मिळालाय. सर, आमचे पोस्टल मतदान तुम्हालाच, असे म्हणत सरकारी कर्मचाऱ्यांनीही पाठिंबा दिलाय. आम्ही फक्त अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनाच मतदान करणार असा ठाम निर्धार चुलवड ग्रामस्थांनी केलाय. शहादा, शिरपूर, धडगाव, अक्कलकुवा, साक्री तालुक्यातील अनेक गावांचा जोरदार पाठिंबा मिळालाय. त्यामुळे नंदुरबार लोकसभा क्षेत्रात अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा हे जिंकतील अशी स्थिती निर्माण.